नंतर गावी जे लोक निघालेत आपल्या कोकणातले, त्यांच्यासाठी खास गव्हर्नमेंटने नाश्त्याची सुविधा केलेली आहे.
त्या गावातले एक आत्या आहेत, त्यांना सांगितलं काकांनी जेवण बनवून ठेवा म्हणून, त्यामुळे त्यांनी बनवून पण ठेवलं आणि एक तिघांना पोरं एवढं बनवलं त्यांनी. बाजूने एक साप गेला, पण पानसाप होता तो. चावतो काय तो?
नाही, चावत नाही. आज वार, आज वार
घाबरवतो. आज वार सोमवार,
रविवारचं.
ड्रायव्हरचा चावतो, त्यांनी वार बघून ठेवलाय. नमस्कार मित्रांनो, मी Kiran Paste आणि आपलं स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. बुधवारी गणपती येत आहेत आणि आज सोमवारी चाललोय गावाला गाडीवरून आणि बरोबर प्रणाली कृषिका आहे, तर पुढचा प्रवास गाडीवर असेल.
तुम्ही कुठे राहता?
इथेच वरती.
हो ना?
हो, thank you.
It's nice, seriously.
चला, thank you.
Continue.
कुठे चालली? धक्का धक्का माकड दिसतोय आणि मोठा माकड.
महाडपर्यंत जसं आपण पोचलो आहे आणि जायचा रस्ता ओके आहे एकदम, म्हणजे एकदम पण चांगला नाही, कुठे कुठे आहेत खड्डे पण चांगलं आहे. पण रिटर्न मुंबईला जायचा जो रस्ता आहे तो खूप खड्ड्याने भरलेला आहे. नंतर गावी जे लोक निघालेत आपल्या कोकणातले, त्यांच्यासाठी खास गव्हर्नमेंटने नाश्त्याची सुविधा केलेली आहे. चहा, कॉफी, चहा आणि बिस्किट आम्ही बघितले, पाण्याची पण सोय होती, पाण्याच्या बॉटल्स वगैरे होत्या. तर जाताना नाश्ता करून जावा, येता येता थांबाल. खूप ठिकाणी स्टॉल होते, महाडपर्यंत तर दिसले आम्हाला. आता महाडच्या पुढे एखादा दिसला की थांबवतो.
आणि त्यानंतर पाऊस कंटिन्यू असल्यामुळे आहे ना, मी व्हिडिओ पण केले नाहीत, फक्त निघालो तिथून, एक मधले अपडेट असतील आणि डायरेक्ट इकडे आलो, कारण कंटिन्यू पाऊस असल्यामुळे मला गोप्रो कॅमेरा काढून शूट करणं वगैरे मला कंटाळा येतो. सकाळी 9:30ला जो प्रवास चालू केलेला तर संध्याकाळी 6:30ला संपला आणि पहिल्यांदा एवढा लेट पोचलो आहे, कारण काय पाऊस कंटिन्यू होता आणि हळूहळू थांबत थांबत आलो. म्हणजे दर तासाभराने थांबायचो, कुठेतरी नाश्ता करायचो, थोडा रिलॅक्स व्हायचो. आणि या पण मागे होत्या कृषिका प्रणाली होत्या, त्यामुळे थोडं रिलॅक्स घेत होतो, कारण मी एकटा असतो तर डायरेक्ट आतापर्यंत मला वाटते 5-6 तासात पोचलो असतो इथपर्यंत, पण यांना ह्या होत्या बरोबर, त्यामुळे थांबत थांबत आलो आणि जस्ट पोचलो आहे. थोडा आता फ्रेश पण नाही झालो आहे आणि आता काम करायला घेऊया, कारण घरी कोण नाही आहे. ऑलरेडी काका आलाय, ते आता रूम बीम आपल्याला साफ करायचे आणि थोडी मदत करू आपण, हेल्प, कारण मी पहिल्यांदा लवकर आलो आहे गणपतीला, नाही तर गणपतीच्या दिवशी वगैरे येतो.
तर त्यानंतर आमचा गणपती काहीतरी 1.5 दिवसाचा आहे, म्हणजे बुधवारी गणपतीच्या दिवशी येणार आणि दुसऱ्या दिवशी 1.5 दिवस होऊन जाणार आहे. कारण <clears throat> आमच्या भावकीमध्ये कोणतरी ऑफ झालं आहे, तर त्यामुळे एक ती प्रोसिजर म्हणून ते एक 1.5 दिवस आणायचे आणि विसर्जन करायचं आहे, नाही तर आमचा 7 दिवसाचा असतो.
तो पण एवढा डबा त्याच्यात चूक आहे.
कशाला?
हा बाबा पडलाय हा बघ. त्याच्यात
नाही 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 नाही, त्याच्याकडे
त्यात सुपाऱ्या आहेत त्याच्यात.
पैसे पण आहे.
12 दिवस काढले पाहिजे होते.
ठेवायचं ना.
अरे अरे त्याची
मला राहायला लागणार, पुढची शाळा आहे.
अशी कोण बघते तशीच बघते, मग काय करू सांग मला.
पण मी येणार नव्हती, आली की नाही मग.
हॅशटॅग आहे अभ्या, मी बोलली का मी येणार नाही, मग बोलली आली आली आली.
हे मला तर त्यांना आपलं घर आहे ना मला.
बोलो ना, आपला घर आहे, यायचं.
द्यायलाच पाहिजे. काय घर सगळी वाटतं तुम्ही बघा.
हा ते काय माझं काय झालं?
नंतर ना इथं कोणीतरी राहायला पाहिजे.
हा
त्यांना घराचं
हा मग
हा हा, मी जाऊ इथं.
काय
याला याला ठेवा इथे.
पप्पांना आणि आईंना ना 15 दिवस मुंबईला, 15 दिवस इथे ठेवलं पाहिजे का? तर घर आहे बघा.
हा ना, हे आईला तुमच्या, हा ते दोघं हा मस्त आहेत. हा
कारण की ना इथं व्हिडिओ
किरण हा आपला का ना बघितलं तू का ना
हा?
असे ते असे करा गेल्या दिवशी करा.
तर आम्ही लेट आलो, त्यामुळे गावातले एक आत्ते, हां हां त्या गावातले एक आत्ते आहेत, त्यांना सांगितलं काकांनी जेवण बनवून ठेवा म्हणून, त्यामुळे त्यांनी बनवून पण ठेवलं आणि एक तिघांना पोरं एवढं बनवलं आहे त्यांनी.
किरण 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 अच्छा अच्छा,
<laughs> चला या जेवूया.
बेडरूम मध्ये घेऊन आला जेवण. भाकरी, श्रीखंड पण आहे. आणि हे फक्त मोबाईल आहे आल्यापासून त्यासाठीच येतात ते.
नाही काय पाहिजे? जस्ट जेवण वगैरे झालं आमचं आणि आता चाललो आहे खेकडे पकडायला, कारण गावाला आलो की खेकडे पकडायचा आनंद काही वेगळा असतो. जातोय आब्याला घेऊन खेकडे पकडायला, बघू किती खेकडे मिळत आहेत आज, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
सांभाळून जा, लक्षात ठेव.
ओके. हां,
आब्या सांभाळून घेऊन जा.
काय मागवली?
माझ्या कपाळाला.
तर चाललोय आम्ही आणि ह्या लाईटीचा फोकस बघा, फुल एकदम कसला वाटतंय हे बघा, उजेड फुल. त्याशी आपण ही नवीन मी बॅटरी घेतली हार्डवेअरमधून, तरी 1500 रुपयाला पडली. आणि तिचा फोकस कसला भारी आहे बघा, एक असा आणि असा केला की फुल सकाळ झाली.
माझा
नाही.
काही येतो ना, एक तरी खावा, एक तरी गावला असतं तरी.
कुठला तरी मस्त वास आला झाडाचा, मस्त वास आला असं झाडाचा.
झालं का नाही?
मग हे या फुलाचा वास आला मस्त, खूप छान वास आला या फुलाचा. कुठला फुल आहे नक्की सांगा. काय आहे जायला जागा तरी कुठं आहे? कुठं घुसतोस वर? अरे जागा कुठं आहे घुसायला?
पहिला दिवस आहे सांगतो का मी, पहिला दिवस
हां, एक खेकडा भेटला आपल्याला. हा बघा.
पकडो
हां पकड, दाखव दाखव दाखव, कुठं दिसतोय? हां चला, पहिली बोहनी झाली. आणि बाजूने एक साप गेला, पण पानसाप होता तो. चावतो काय तो?
ना, चावत नाही. आज वार, आज वार
घाबरवतो? आज वार सोमवार,
रविवारचं
ड्रायव्हरचा चावतो. त्यांनी वार बघून ठेवलाय.
त्याला वीस असतो, त्याला 20 असतो रविवारचा.
हां बरं आहे काय त्यांचं.
पाणी खदूळ आहे.
लय छोटा आहे, सोडून दे.
जाऊ दे,
तर खेकडे पकडायला गेलो आणि एकच खेकडा मिळाला, कारण तो आब्या बोलतोय आपण लेट झालो, म्हणजे 10 10:30 वाजलेले, त्यामुळे एवढ्या रात्रीचे भेटत नाहीत असं तो बोलतोय, त्याचं म्हणणं आहे. तर तो बोलतोय उद्या आपण लवकर जाऊ, 7पर्यंत जाऊया, तर तेव्हा भेटतील. बघूया आपण उद्या जायचं की नाही जायचं. पण आजचं एकदम थकवा आला आहे, कमीत कमी 8-9 तास गाडी चालवली आणि कंटाळले फुल, झोप पण आले. पहिला जाऊन आता व्हिडिओ एक एडिट करायचे मला, उद्या गणपती आणायला जायचं आहे. उद्याची पण व्हिडिओ बघायला विसरू नका. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.